Avchitwadi.
अरे ठीक आहे, deputy आहेत का?
का नाही राव राव रे दिलेले, बोला ना.
रावरेल गेले? काय नाही,
का काही काम होतं का?
हा काम होतं, पण आता ते राहुरील गेले म्हणल्यावर काय राहू दे, आल्यावर सांगेल मी.
बोला ना. मी मी येतो ना, काय करायचं?
नाही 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 काय नाही, deputy कडेच काम होतं माझं.
बरं बरं.
जा सजना तुझको.
अरे काय झालंय, गाणं बिणं म्हणून राहिलं तू?
आ, एकटा होतो नाही, बरोबर राहिलं होतं, मग म्हणलं आपलं गाणं.
बर बर, कस काय चाललं तुझं?
मा मजेत चाललंय. तुम्ही लय आज उदास उदास दिसतात हो.
नाही तसं नाही, पगार पाणी झालं का?
मग झाला माझा पगार काल परवा परवा दिवस झाला पगार.
झाला का?
हा.
मग जरा एक हजार रुपये देतो का?
तुम्हाला?
हा हा,
आणि मी देणार नाही असं वाटतंय? देतो. तेरे
काय पोराचे पैसे आले नाही ना अजून,
हा हा हा.
त्याच्यामुळे.
मग पाटील नाही होय पोरांनी?
नाही ना.
चालते ना मग, नका पाटील ना, जाले असल्यावर काय टेन्शन घ्या धरा.
हा ते तर आहेच. आयला तू काय थट्टा लावली का रे?
काय थट्टा आबा मी तुम
मग नसते द्यायचे ना म्हणलं असताना नाही आहे तर मी का बसलो असतो, पण हे काय उगाच अच्छा थट्टा नको करीत जाऊ तू.
थट्टा कायची, मी तुमच्या सारखाची हे दाखवायचं होतं. असं जर तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही नाराज झाले असते जालेहून, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं. हे बघा ना, तुम्हाला काय चाष्टा करतोय का? आहे का खिशात दमडी? आहे का माझ्या खिशात दमडी सुद्धा नाही आणि कोंबडी नाही पोटाला.
बरं असू असू दे असू दे, चाल जाऊ बघतो आता deputy.
हा श्याम्याकडं काय नेमकी काय लागत होते पैसे?
अरे मला आहे ना किराणा भरायचा होता, तर श्यामेची मागच्या महिन्याची बी उधारी आहे, आता या महिन्याची उधारी पडली तर बरं वाटत नाही, आणि ते किराणा बी आणूशी वाटना मला.
हा.
आता बघतो deputy आहे का,
अहो श्याम्या तुम्हाला किराणा देईन ना, तुम्ही काय गावाच्या बाहेरचे आहेत काय?
कस काय देईन, पहिलीच उधारी आहे त्याच्यावर.
त्याला सांगायचं पोरांना पाठिले माझ्या पैसे, माझ्या पोरांना पाठिले ना मी लगेच तुम्हाला पैसे देऊन टाकीन. हा सांगा.
अस असं म्हणतो तू?
हा जा बिंदास दाडशिवानी. आणि रगडून म्हणा श्याम्याला.
जाऊ चाल.
हा जीपच्या म्हटली तरी हटू नका. उठा.
अरे भगवान, आ देवा, येवकर झालाय.
म्हातारपणात उठता येत नाही वा आबाला.
अरे गुडघे दुखू राहिले रे बाबा आता, लय गुडघे दुखत आहेत, कांबार बी दुखायला लागलाय.
हम्म.
च्या कोलाहलातही तुझ्या पावलांचा ओळखीचा आवाज कानावर पडला.
शामराव शेठ काय चाललंय?
काय नाही, कविता दिसली पेपरात, वाचत होतो वाचताना सवाल.
बर काय नाही आलतो, यादी कर ना जरा किराण्याची.
काय म्हणता आबा? बरं बरं, लगेच.
सांगा.
एक किलो शेंगदाणे,
शेंगदाणे एक किलो, हं.
साबुदाणा एक किलो,
साबुदाणा एक किलो,
साखर एक किलो,
साखर एक किलो,
तूप
तूप
अर्धा किलो तेल
अर्धा किलो तेल,
आणि मिरची हळदीचे पुडे करून टाक पन्नास पन्नास ग्रॅमची.
मिरची पन्नास ग्रॅम, हळद पन्नास ग्रॅम. हां अब हे निरमा वगैरे काही आहे?
हा निरमा आहे.
कपडे साबणी?
कपडे साबण हा एक कर.
बर, कपडे
ती मागची दिली ती चांगली होती बरं का.
हा ना, मग तीच करतो मग.
हा तीच दे.
चल बरं, अजून काही डाळी बिळी काही?
हा अरे मीठ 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 कर मीठ.
अरे मीठ तर महत्वाचं राहिलं आबा, मिठाशिवाय काय आहे?
हा ना हा ना हा ना.
मीठ.
हो डाळी आहे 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 आहे.
हा, डाळी काही? हरभरा डाळ, तूर डाळ आहे सगळं? बरं बरं. भांडे साबण?
भांडे साबण, अं, भांडे साबण हा एक दे. आणि हा चहा पावडर दे. साखर तर घेतली पण चहा पावडर राहिली.
अरे हा हा, चहा पावडर पावशेरचा करू का?
हा ना
म्हणजे महिनाभर ताण नाही.
हा कर.
चाल, चहा झाला पावशेर.
तुला बरोबर अंदाज आला माझा.
<laughs> नाही आता हे आबा लागणाऱ्या गोष्टी आहेत किराण्यातला. काय होतं, समोरचा माणूस विसरायचा, आपल्याला सगळं आठवण करून द्यावा लागती.
नाही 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 हा तसं तू चांगला माणूस आहे.
व्यवसाय शेवट आमचा आहे की नाही? <laughs> बडीशेप वगैरे काही? बडीशेप हा
बडशेप बडशेप नको.
नको का? बरं ठीक, करू फायनल मग. हम्म
बेसन बेसन
बेसन किती करू? अर्धा किलो?
मी तेच आठवत होतो काय राहिलं राहिलं म्हणून. बेसन
हा हा हा, बेसन नका म्हणू, <laughs> डाळीचं पीठ म्हणा, बेसन घरी गेलो करा.
मग डाळीचं पीठ
<laughs>
तेच मी आठवत होतो बरं का, मला आठवणच.
बर ठीक आहे. पिशवी आणली तुम्ही?
अरे तांदूळ कोणते आहेत तुझे?
अरे हा, तांदूळ कोणता करू सांगा सगळे?
सगळे आहेत का?
हा, मोकळा होणारा, चिकट होणारा?
नको नको चिकट होणार नको देऊ.
मोकळा देऊ मग?
हा बेसन आज रात्री बेसन करायचं आणि त्याच्यावर मोकळा मोकळा ये जेवायला.
बर बर बर, मोकळा भात चालेल चालेल, ठीक आहे. हा ये ना बा, बस मग.
हा आणले ना
पिशवी आणली दे. एक किलो चहा पावडर. काय म्हणले आबा? आबा
ते साबुदाणा तिथं.
हा नाही, साबुदाणा घेतला आबा. हा बेसन राहिलं तुमचं.
हा
बेसन साबण एक. हा आबा ते कोलगेट कोणतं देऊ तुम्हाला? राहिलेलं यायचं यादीत.
न कोलगेट नको नको कोलगेट नको.
बर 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 ठीक आहे, चालतंय.
हा अरे हा एक बिस्किट पुडा दे.
आणि हे काही बिस्किट बिस्किट काही? बर बर चालतं. शुगरचाच द्यावा लागेल ना तुम्हाला?
हा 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 हा
बिगर शुगरचा आहे की नाही आपला? बर बर बरं आबा झालं सगळं. अहो ते खरं आपलं काळे मामाचं राजकिंग फारसं दिलं तुम्हाला, देऊ का मागच्या वेळेस?
नाही नाही ते आहे अजून.
हाय होय, संपलं नाही, संपलं नाही पुढं अजून तो?
हा चांगलं आहे बरं का. नाही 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 चांगलं आहे. हा एकटा माणूस किती खाणार ना ते.
हा क्वालिटी कसं काय पण?
एकदम मस्त आहे, सॉफ्ट आहे.
हा हे लय सॉफ्ट आहे ते. बरं बरं चालतंय. हा ठीक आहे.
हा चांगलंच वजन झालं रे श्यामा.
हा मग आता बरं आबा, आपले पाठीमागचे आहे ना सदोतीसशे अडतीस रुपये हा, आणि आताशे पंधरा चाळीस झाले.
बर ठीक आहे ना, लिहून ठेव ना, लिहून ठेव हे पण,
हा म्हणजे
हे बी पैसे लिहून ठेव ना, पैसे आल्यावर देतो ना तुला.
आबा आत्ताची लिहून ठेवली मी, मागचे द्या ना.
हा हा अरे पैसेच नाही आले अजून, पोरानं पैसे नाही पाठवले तर ते आले आले देऊन टाकतो, तू दोन्ही उधारी देऊन टाकेल.
नाही ना आबा, असं नाही करता यायचं ना, या महिन्याचे तरी तुम्हाला द्यावं लागतील ना.
अरे पण तू यावेळेस मी तुला कधी ठेवले का तुझे पैसे?
नाही तर तुम्ही ठेवले नाही बरं का, तसं नाही, पण काय होतं मला बी काही बंधन असतात ना.
मग हा
एक महिनाभर मी तो आता मला सांगा, मी एक महिना मी सांगा मी तुम्हाला मागच्या कलमीला काही बोललो का महिनाभर?
ठीक आहे ना, महिनाभर.
नाही ना,
अरे हा बाबा, पण मी बी कधी पैसे ठेवले का तुझे?
नाही
मी आले आले पैसे दिलेले ना तुला, कधी कधी तर पहिल्यांदा बी दिलेले आहेत.
नाही पण तसं नका करू आबा, ऐका तसं नका करू, तुम्ही मला पैसे द्या, हे द्या किंवा मागचे द्या, कुठले तरी द्या मला.
अरे अरे पोराकडून राहिले पैसे, मी आले आले देतो ना तुला.
आबा तर पोरात सांगून मला काही उपयोग आहे? मला जमणार का सांगून? सांगा बरं पोराचं, तो तुमचा प्रश्न राहिला, पोराने पाठवले नाही पाठवले, मला तर किराणाचे पैसे द्यावे लागतात ना.
हा देतो ना तुला, एक दोन दिवस तर थांबशील ना,
मग नाही नाही आबा तसं नाही, मला आता पैसे द्या तर किराणा घेऊन जा, नाही तर मग नेऊ नका. हा द्या ते किराणा.
तर किराणा घेऊन जा.
हा हा नाही द्या इकडे ते.
अरे श्यामा ऐक, देतो तुला पैसे.
अहो ऐकायला आबा मी ऐकलं ना, मी महिनाभर काही बोललो की तुम्हाला मागच्या पैशाला काही बोललो नाही मी, हे पैसे मी लिहून ठेवतो हे बी म्हणलं तुम्हाला, पण मागचे
तेच तेच सांग तेच सांगतो मी तुला की मी कधी पैसे ठेवले का तुझे?
अहो मी थांबलो ना तुम्हाला एक महिनाभर काही बोललो का मागच्या पैशाला? पण आता मला सांगा आता दोन कलम नाही तसं नको, द्या इकडे आबा.
मी क
ते काय होतं ना, उधार करतच नाही मी.
एका वेळेस बी नाही होणार.
थांबलो ना आबा मी, नको राहू दे, द्या म्हणजे पिशवी देतो मोकळी करून.
काय काय श्याम आहे तू श्यामराव.
नाही आबा मला तसं नाही, भावनिक करू नका. ही पिशवी धरा तुमची, मला नाही देता येणार. हे धरा पिशवी तुमची.
ठीक आहे, आता तुझी मर्जी. वेळेला महत्व असतो बाबा.
या आबाने वेळे कुठं करायला लागला बाबा, आधी पैसे घ्यायला पाहिजे याच्याकरता गिरायक गुगल लावा लावी सामान सगळं आता. अयो
ओ शामराव, काय करताय?
अगं काही नाही, हे आपल्या आबा नाही का, त्यांनी किराणा भरला होता आता तुला सांगतो, आणि पैसे नाही द्याय ना. मी म्हणलं नाही भाऊ, पैसे नसले ना मग किराणा नाही आपल्याकडून, मी लगेचच मोतून घेतला किराणा.
हा ना, ऐका ना शामराव, तुम्ही काय दाढी कटिंग केली काय हो?
मग काय,
लयच भारी दिसताय आज.
होय भारी दिसतोय.
हा ना, इतकी चिकनी चिकनी दिसताय आज, एकदम सगळा उजेड तुमचाच जसा.
अयो खरं होय.
लयच भारी दिसताय. बरं ऐका ना, मला किराणा लागत होता हो.
हा अगं मग सांग ना काय पाहिजे तुला, दुकान तुझीच आहे.
हो पण तुम्ही त्या आबांना किराणा दिला नाही, पैसे नव्हते तर मग माझ्याकडे पण पैसे नाही बरं का द्यायला.
अगं तुला कोणी पैसे मागितले? तू तसाच घेऊन जा.
अहो तसाच घेऊन जा म्हणजे मी नंतर पण देणार नाही.
मी कुठं पैसे मागितले तुला सांग बरं? तू देऊच नको पैसे बास का. अगं दुकानात तुझी आहे Sugandha.
खरंच होय शामराव?
मग हा
बरं लिहा मग यादी. लिहा पाच किलो साखर, एक किलो शेंगदाणे.
साखर पाच किलो, मी काय म्हणतो कशाला यादी करत बसायची, सगळं थोडं थोडं देऊन टाकतो ना तुला दोन महिन्याचं, आहे की नाही?
बर तसं करा मग. हा
मग पिशवी आणली की तू?
नाही, हा पिशवी पण नाही आणली हो आता.
बरं जाऊ दे, नको काळजी करू, मस्त दुकानात पिशवी आहेत आमच्या.
अगं बाई, आता काही टेन्शनच नाही. झालं का हो?
हा झाला सगळं बरं.
द्या. अयो लई जड आहे हो.
जड झालाय ना?
हा ना.
बरं बरं दे इकडे माझ्याकडे तू.
तुम्ही चालता घेऊन?
मी करतो ना पोच तुला घरी.
हो नका द्या इकडे, जाते मी घेऊन. तुम्ही कुठं?
अगं जड येते.
नाही नाही जाते मी घेऊन.
अगं ऐक तर, जमन ना?
नाही नाही जाते. हा
अरे देवा, हिला बिस्किट द्यायचे राहिले. एक काम करतो, मीच घेतो आणि नेऊन देतो बिस्किट पटकन. आता हिला कोणते पार्ले.
आबा लय शांत बसले, काय झालं?
बसलो.
नाश्ता पाणी झाला का?
अं, हा केला, आज बाहेरच केला होता.
बाहेर का बरं?
नाही असंच मूड आलं होतं.
मूड होता बाहेर नाश्ता करायचा का घरात किराणा नव्हता?
तुला कोण सांगितलं?
किराणा नव्हता ना? हे जरा हा किराणा. हा
तुला कोण सांगितलं?
मला कोणी सांगायची काय करायचं, जरा हा किराणा राहू.
Sugandha, अगे बिस्किट राहिले होते ना विसरून.
हा द्या इकडं, हे घ्या हे बिस्किट पण.
म्हणजे
मी किराणा आबांना दिला.
आपण का बरं दिला?
का बरं दिला म्हणजे?
अगं किराणा मी तुला दिलाय.
तुम्ही मला दिला ना, मग माझा प्रश्न मला काय करायचं?
हा मी तुला दिला. असं कसं काय? मी तुला प्रेमाने दिला.
मग मी त्याच प्रेमाने आबांना दिला.
असं कसं काय दिला? हा किराणा मी तुला वापरायला दिला होता, त्यांना द्यायला नव्हता दिला. आणि इकडे तू किराणा
अहो शामराव, तुम्ही मला किराणा वापरायला दिला होता ना, मग मला खायचा का वापरायचा ते मी मी बघा ना, म्हणून मी आबाला दिलाय.
हा तुला दिला होता मी.
राहू दे तुम्ही सोडा.
नाही हे नाही चालणार, दे इकडे ते, मी माझा घेऊन जातो.
अहो कस काय चालणार नाही, तुम्ही आज काय करता हो?
अहो ते फुकट येतं का ते?
नाही नाही सोडा शामराव, सोडा पिशवी ती तुटान ती.
सोडा कसं काय? अजी
कामा काय गडबड चालली रे?
अहो पहा ना deputy. हा
कम काय कम पिशी उडीत?
पहा बरं deputy, तुम्ही हिला पटतं का हे?
हा
अहो मी हिला किराणा वापरायला दिला, ते कुशाला आबाल देऊ राहिली.
हा
बरं मी काय म्हणलं, तिला पैसे नको देऊ, फुकट दिला. तिला फुकट भेटला, ही लागली गावभर वाटायला. योग्य आहे का हे?
का हो Sugandha आहे कमून देत आबाला?
अहो deputy, मी रस्त्याने चालले होते, सहज माझं लक्ष गेलं यांच्या दुकानाकडं, तिथं आबा किराणा घेत होते. अहो पैसे नव्हते म्हणून यांनी किराणा वापस घेतला आणि रिकामी पिशवी त्यांना करून दिली.
अरे गोरटेले का रे, कमून किराणा माग घेतला आबाचा?
अहो तसं नाही deputy.
मग कसं?
अहो आबाची आहे ना गेल्या वर्षी महिन्याची उधारी होती आणि परत ह्या बी महिन्याची उधारी, म्हणून मी त्यांना म्हणलं कुठली तरी एक उधारी द्या आणि किराणा घेऊन जा.
अरे पण जर पैसे असते तिने काय ते उधार दिली नसते का? अशी काय उधारी होती? आणि आबा काय भानगड, का पोराचे पैसे आले नव्हते काय?
अरे deputy पैसे आले नाही पोराचे, त्याची बी काय अडचण असेल. मी शंकराच्याकडे गेलो होतो, शंकरा देतो मला पैसे.
हा
मग साधा भाऊच्या इथं गेलं, ते साधा भाऊ नगरला गेले आणि तुमच्याकडे बी आलो तुम्ही. तुम्ही नव्हते घरी.
मग मला फोन बिन करायचा ना, एवढं काय लगी.
आयला श्याम्या,
जाल्याकडे गेलो मग मी, जाल्याकडे पैसे नव्हते.
हा जाल्या काय जाल्याकडे का पैसे असते खिशात.
माझ्याकडे पैसे नव्हते पण श्याम्या तू मित्र नाही राव, म्हातारा माणूस आहे नाही तर तू आबाच्या दारात पडल्यावर राहतो सदांकदा. आबा तुला दुखण्या भाण्याला मदत करीत असते. एक बाई नाही दिसली तिला लगेच फुकाट देऊन टाकलं. आलते ना आबा, द्यायचे ना त्यांना बी उधार. काय मिळाला असता का एक दिवस दिला असतं तर?
बघितलं ना deputy, अहो नुसते दोन शब्द मी गोड गोड काय बोलले तर मला जेवढा आबांना दिला ना का त्यापेक्षा जास्त किराणा मला दिला. आणि तेवढंच जर पहिला होता तेवढंच आबांना दिला असतं तर काय बिघडलं असतं? अहो काय गावामध्ये राहायच्या लायकीचे, गावातल्या लोकांची मदत नाही करू शकत तर.
श्यामा हे जाल्याचं काहीतरी घे. अरे एक खिसा मोकळा आहे त्याचा, पण चार दोन चांगले शब्द तुला सांगून गेला. अरे तुझ्याकडे आहे म्हणून माणूस येते ना तुझ्याकडे. तुझं किराणा दुकान नसतं कशाला ते आबा आले असते.
हा ना,
आणि काय होतं रे गावातल्या म्हाताऱ्याला काय ओली दिली केलं तर? हा तुला अंगा खांदूर वाढलेला आहे त्यांच्या. हा आणि मी बघत नाही का तुला जावा दुखणं काही दुखायला व्हायला लागलं का, आय आबा मला आयुर्वेदिक उपचार सांगा. अरे तुझ्या मुळे त्याला ह्या माणसाने हाताने बलम लावलेला आहे, तेही सरला का तू? तुम्हाला सांगायला लागला. हा किती झाले ते पैसे तिचे?
तीन हजार.
हो deputy पैसे नको मला.
तुला कोण देतंय पैसे? तुला कोण पैसे देतंय? मी आबाला देऊ राहिलोय, तुला सारख्याला पैसे बी देणार नाही मी.
कोरोनामध्ये असे करोडपती मेलेत, फक्त माणूस की जपत जा थोडंफार.
हे बघ, हे पाच हजार रुपये येतं त्याचे काय तीन हजार रुपये झाले त्याला द्या. आणि जेव्हा तुमच्या पोराचे देऊन तेव्हा द्या, नाही तर मला देऊ बी नका.
deputy चुकलं म्हणलं ना मी या.
नाही नाही नाही
अहो, आब- आबा राहू द्या पैसे, ते किराणा बी
पैसे घे ते,
पैसे घे.
राहू द्या आणि पैसे बी राहू द्या आबा, आल्यावर द्या नंतर पोराचे.
नाही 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 पैसे घे हो, पैसे घे.
अहो deputy ऐका ना तुम्ही.
घे पैसे, पैसे घे.
अरे पैसे घे, मला मला सन्मानाने राहायचं बाबा, मला असं नाही जागायचं.
अरे हे जुने लोक आहेत ना बरं का, हे ना हे तो थोड्या करता पैसे करता आत्मसन्मान इकडे नाहीत.
हा बघ
तुझे पैसे आहे ना जरी पोरांनी नसते पाठवले ना, कुठून ना कुठून काहीतरी करून त्या माणसाने पैसे आणून दिले असते तुला. आणि इथून पुढे जरा गावातले माणसं ओळखायची शिक.
हा यांच्याकडे
राहू दे आबा, मी सोडतो तुम्हाला घरी.
माणूस आहे ना असं कोणी कोणाला हे करीत नाही, जर अडचणीत आला तरच आणि हक्काच्या माणसाकडेच मागत.
चला.
त्याच्यामुळं गावातल्या लोकांना भाऊ मदत कर. हा परगावचा असतं तर ठीक आहे बाबा, बाहेरचा ओळखीचा नाही. हा आज नव्हते देतच ना माणूस.
नाही deputy, यांच्या दुकानात आहे ना जाणंच नको आता परत.
त्या सुगंधाताई चांगल्या ना. आणि काय रे बाई माणूस जर शिक थोडं गोड बोललं पागळलं तर लगेच पैसे देऊ नका, लगेच गेला.
हा
अरे कुठल्या याच्यात राहतो तू? हा
अहो, माफ करा ना deputy, आता इथून पुढे नाही वागणार असं मी, चूक झाली माझी.
अरे मा आम्ही कोण तुला माफ करणार नाही, तुला बोलून तरी आम्ही काय करणार आहे?
सुगंधा खरंच चुकलो मी.
माप नसतं याच्यात, मापाचं काय नाही. तू काय केलं माहितीये का, दुसऱ्या माणसाचं माप काढलं.
चला आबा.
मित्राच्या नावाला तो कलंक लावला, कलंक. चला आबा.
आता इथून पुढे एक लक्षात घे, पैसा कुठं जात नाही गावातला. आबा थांबा, पैसा कुठं गावातला जात नाही, पैसा येत असतो, माणसावरती वेळ असते, आज न उद्या पैसा येऊन जात असतो. त्याच्यामुळे गावातल्या आडल्या नडल्याला नाही थोडीफार मदत करत जातो किराणा दुकाने. हा जर खरोखरच एखादा चाप्टर आहे किंवा एखादा म- देणारच नाही दरबारला तुला फसू, त्याला नको देऊ. पण एखादा ओळखीचा आहे, म्हातारे माणसं आहेत, काहींचे पेन्शन चालू असतात, काहींना उशिरा पेन्शन आहेत, काहींचे पोरं नोकरीला असतात, काहींचे पगार होत नाहीत. हा कशाला एवढं हे करायचं? त्याच्यामुळे बाबा इथून पुढे आहे ना जरा हे करून वागत जा. आणि बरं का मंडळी, तुमचं बी असं कुठं तुमच्या गावामध्ये कोणी जर असं माणूस अडचणीत असेल, खरंच त्याला गरज असेल तर मा मला वाटतंय की थोडीफार मदत केल्याने काही होत नाही.
चला आबा चला.
त्याच्यामुळे इथून पुढे एखाद्या अडचणीत असेल माणसाला मदत करा आणि असे प्रसंग येऊ नका देऊ, कारण की आपल्या गावातला माणूस असतो, आपल्या आपल्यात राहणारा असतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती अशी वेळ आली नाही पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.